शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या वतीने भिवंडी तालुक्यातील पडघे लक्ष्मीनगर कातकरी वस्तीमध्ये घर जळलेल्या कुटुंबियांना मदत. दिनांक 22/२/2024 रोजी मौजे पडघे लक्ष्मीनगर कातकरी वस्ती, तालुका भिवंडी येथील सौ गीता नाया वाघे, श्री नाया शंकर वाघे या आदिवासी कातकरी बांधवांचे घर आकस्मिक भीषण आग लागल्यामुळे संपूर्ण जळून खाक झाले व या आगीत त्यांच्या मुलांचे कपडे, शालेय पुस्तके, दप्तरे, घरातील सर्व अन्नधान्य, इतर वस्तू प्रचंड प्रमाणात जळून खाक झाले. या विषयांची माहिती शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख माननीय श्री रुपेशजी म्हात्रे साहेब व शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय श्री विश्वासजी थळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त श्री महादेव घाटाळ, कार्याध्यक्ष शिवसेना आदिवासी कक्ष ठाणे जिल्हा ग्रामीण यांना माहिती मिळताच यांनी रात्री 8च्या दरम्यान घटनास्थळी भेट देऊन त्या घर जळलेल्या कुटुंब प्रमुखास आर्थिक स्वरूपाची रोख रक्कम व अन्न धान्याच्या स्वरूपात तांदूळ, साखर, चहा पावडर, कडधान्य, मीठ, मसाला, तेल, पोहे, रवा अशा स्वरूपाचे अन्नधान्य किट मदत शिवसेना आदिवासी कक्ष कार्याध्यक्ष श्री महादेव घाटाळ यांच्याकडून करण्यात आली. यावेळी सोबत श्रमिक मोर्चा संपर्क प्रमुख श्री अशोक भेकरे, भिनार ग्रामपंचायत सरपंच श्री भरत घाटाळ, पडघे शिवसैनिक श्री विजय भोईर, श्री योगेश गुळवी, शिवसेना आदिवासी कक्ष तालुका प्रमुख श्री अरुण गवते, श्री प्रशांत वाघे, श्री विजय हरड, युवा फाउंडेशन अध्यक्ष श्री अनंत वाघे, श्री साई वाघे येथील स्थानिक नागरिक उपस्थित होते. असंच ब्राह्मणगाव, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथे दिनांक 5/12/2023 रोजी आदिवासी बांधव श्री प्रल्हाद प्रभाकर गैला यांच्या घराला आकस्मिक आग लागून संपूर्ण घर जळून खाक झाले होते. यांना पण महादेव घाटाळ साहेबांनी आर्थिक मदत केली होती. व असेच दिनांक 25/1/2024 मांगाटणे तलाठीपाडा कातकरी वस्ती, तालुका वाडा येथे श्रीमती उषा बळराम जाधव, श्री प्रवीण बळराम जाधव, श्री महेश गुरुनाथ वाघे या आदिवासी कातकरी बांधवांचे तीन घरांना आकस्मिक भीषण आग लागल्याने संपूर्ण घर जळून खाक झाले होते. यांना पण महादेव घाटाळ साहेबांनी आर्थिक मदत केली होती आणि अजून यांना कसे मदत करता येईल अधिक माहिती देताना महादेव घाटाळ साहेबांनी सांगितले की,
नाव बोला.
नाव गीता नाया वाघे,
ही कोणती जागा आहे?
हे लक्ष्मीनगर.
कशी काय म्हणजे आग लागली?
माहिती नाही, मी पोरीला पाठवायला गेले, तिकडं इकडनं पोरी फोन केला का मावशी लवकर ये, तुझ्या घराला आग लागली. तिकडून येता येता सगळं पेटून रक्ष झालं, काहीच काढायला भेटले नाही.
काय काय नुकसान झालं अजून?
सगळे तांदूळ, कपडे काहीच नाही राहिला. राशन कार्ड सगळे सगळे जाळून मोकट झाले. राशन बिशन सगळं, भांडी बिंडी अख्खी पेटून गेले.
आता इथे घटाळ साहेब आहे, तुम्हाला मदत कसं त्यांचा आभार मानणार तुम्ही?
बरं झाले आले, भेटले आम्हाला, तेवढा आनंद झाला. नाही तर काही नव्हतं, आमच्या अंगावर सुद्धा नव्हता.
या ठिकाणी जे घर जळालं तर ते खरं तर या ठिकाणी आमच्या आदिवासी कक्षेचे उपतालुका प्रमुख अरुण गवते आणि तसेच आमच्या या विभागाचे प्रकाश भोईर साहेब यांचे बंधू विजय भोईर आणि या ठिकाणी खरं तर मला आमच्या तालुका उपतालुका प्रमुख यांनी सांगितलं की असं असं आदिवासी इथे आपलं घर जळालं आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. तसंच आता या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या या ताईंनी सांगितलं की त्यांचं लता, कपडा, भांडी, धान्य हे सगळं घरच उद्ध्वस्त झालेलं आहे. खरं तर उघड्यावर पडलेलं आहे ते. आणि म्हणून या ठिकाणी येऊन एक आमच्या या शिवसेनाच्या वतीने या ठिकाणी काम करत असताना आमचे संपर्क प्रमुख रुपेश दादा म्हात्रे, त्यानंतर आमचे जिल्हा प्रमुख थले साहेब आणि यांच्या आशीर्वादाने सहकार्याने अशी जी ज्या ठिकाणी घटना घडते आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून नेहमीच अशा ठिकाणी पोचत असतो. खरं तर या ठिकाणी ही दुर्दैवी खूप वाईट घटना झालेली आहे. या कुटुंबाचं इथं उद्ध्वस्त कुटुंब झालेलं आहे. कुठल्याही प्रकारचं साहित्य त्यांच्या घरामध्ये राहिलेलं नाही आणि निव्वळ या भागामध्ये उघड्यावर हा संसार त्यांचा पडलेला आहे. तर या शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही त्यांना थोडंसं फुलने फुलाची पाकळी प्रकारचं धान्य, त्यानंतर त्यांना आम्ही जे पण काय आमच्या वतीने एक रोख रक्कम ती काय आम्ही देतो म्हणून याची मोठेपणा आम्ही करत नाही, परंतु आमच्या शिवसेनेची पद्धत आहे की असं कधी काय झाल्यानंतर 80% समाजकारण आणि 20% राजकारण यालाच बोलतात. तर आम्ही या ठिकाणी पोचलो, परंतु एवढ्यावर आम्ही थांबणार नाही. ताई, या ठिकाणी खरं तर आपल्या आदिवासी विकास विभाग जो आहे, मी प्रकल्प आढावा समिती सदस्य 2 वेळेला होतो आणि आदिवासी च्या योजना अनेक या ठिकाणी या तालुक्यामध्ये राबवल्यात, परंतु ही ह्या दुर्दैवी घटना झालेला आहे. मी या 2 दिवसामध्ये, आता उद्या एकच दिवस आहे, किंवा या 2 दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणचे जे आपल्या आदिवासी विकासचे या भागामध्ये असलेले इन्स्पेक्टर म्हणजे सर्वे करतात, तर त्यांना मी उद्या फोन करून आणि या ठिकाणी त्यांना पंचनामा करायला लावतो आणि आदिवासी विकास विभागाकडून त्यांना हा घरकुल योजनेचा फॉर्म वगैरे भरून आणि त्यांना नवीन घरकुल योजना मंजूर करण्यासाठी प्रयत्न करू. तसंच हा घर जळालेला आहे तो किती त्याचा एक 25-50 हजार रुपये शासनाकडून त्यांना ते अनुदान मिळलं जातो. अशी काही दुर्घटना घडली तर तिथे तो पैसा असतो, तर ते मिळवून देण्याचं काम आम्ही सगळे शिवसैनिक आणि हा गवते बंधू आहे इथे तालुक्याचे उपाध्यक्ष आहे, हे सुद्धा आम्ही मिळून सगळे, विजय भाऊ आहे, आम्ही मिळून त्यांना ते शासनाचे जे काही त्यांना सुविधा मिळतील त्या मिळवून देण्याचं काम करू.
SATYA WARTA TV NEWS को सबसे पहले देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। धन्यवाद।